कृषी उत्पन्न बाजार समिती बाभुळगाव येथे नाफेड एम एस पी खरेदी अंतर्गत तूर नोंदणी गुरुवार दिनांक अठ्ठावीस डिसेंबरपासून सुरू होणार आहे. शासनाच्या आदेशाप्रमाणे हंगाम दोन हजार तेवीस ते चोवीस नाफेड या संस्थेच्या मार्फत तूर खरेदीसाठी नोंदणी सुरू करण्यात येणार आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना आपले नाव ऑनलाईन नोंदणी करणे आवश्यक आहे. त्यासाठी लागणारे कागदपत्र म्हणजेच चालू वर्षाचा ऑनलाईन पीक पेरा असलेला सातबारा, तूर पीक पेरा, Aadhaar card xerox, bank passbook xerox, चालू मोबाईल नंबर ही आहेत. नोंदणीची वेळ सकाळी अकरा ते पाच राहणार आहे. प्रत्येक नाव नोंदणीसाठी आपला वेगवेगळा मोबाईल नंबर देणे आवश्यक आहे. वरील कागदपत्रामध्ये व क्षेत्रफळामध्ये काही माहिती चुकीची असल्यास त्या शेतकऱ्यांची ऑनलाईन नोंद केली जाणार नाही व त्या शेतकरी स्वतः जबाबदार असेल, याची खबरदारी शेतकऱ्यांनी घ्यायची आहे. तसेच हस्तलिखित सातबारा स्वीकारला जाणार नाही याची शेतकरी बांधवांनी नोंद घ्यावी, असे सचिव कृषी उत्पन्न बाजार समिती बाभुळगाव यांनी कळविले आहे.